आषाढ महिन्याच्या सुरुवातीचे दिवस. पावसाने अजून हजेरी लावली नव्हती, पण वाऱ्याच्या झुळकांमधून ओलसर गंध येऊ लागला. सकाळ संध्याकाळ शेतात काम करणाऱ्यांचे आवाज, चिमण्यांचा चिवचिवाट आणि गावातल्या प्रत्येक वाड्याबाहेरच्या ओल्या मातीतून उठणारा सुगंध, सगळं काही वेगळंच भासत होतं. आमचं गाव म्हणजे पूर्ण डोंगररांगांच्या कुशीत वसलेलं. भोवती काळसर डोंगर, मध्ये हिरव्या शेतांचे पट्टे आणि मध्येच झाडांच्या गटांनी बनलेली दाट सावली. गावात एक छोटंसं मंदिर, त्याच्या आजूबाजूलाच एक भलं मोठं वडाचं झाड होतं आणि समोरच 10-12 घरं. तिथंच आमचंही घर होतं. तर त्या दिवशी सकाळपासूनच आईबाबांची गडबड सुरू होती, कारण लगनसराई चालू होती आणि त्या दोघांनाही एका नातेवाईकाच्या लग्नात जायचं होतं. शेतातलं पीकही राखणीवर आलं. बाबा एका गड्याला सांगून गेले होते आणि माझ्या परीक्षा चालू असल्याने मला घरीच राहावं लागणार होतं. त्यामुळे आमचा गडी महादू, त्याला आज जागलीवर जायचं होतं. आईबाबा माझा निरोप घेऊन निघाले. त्यांनी मला सांगितलं होतं, आम्ही परत येईपर्यंत तू घरातच राहा, दारही बंद ठेव आणि काही गरज पडलीस तर शेजाऱ्यांना बोलव. मी हळूवार होकारार्थी मान हलवली. मला असं एकटं राहणं नवीन नव्हतं, पण त्या दिवशी काहीसं बेचैनच वाटत होतं. आईबाबा एवढं सांगून निघून गेले. मी दिवसभर मस्त खेळलो, थोडाफार अभ्यास केला. आई रात्रीचं जेवण बनवून गेली होती, म्हणून मी जेवायलाच बसलो आणि तेवढ्यात दार वाजलं. मी जाऊन दार उघडलं तर बाहेर महादूची बायको उभी होती. महादू म्हणजे आमचा गडी. मी त्यांना म्हणालो, काय हो ज्योती काकू, काय झालं? त्यावर ती म्हणाली, अरे त्यासनी बरं नाही, ते काय आज जागलीवर जाऊ शकत नाहीत. त्यावर मी म्हणालो, अहो पण बाबा तर घरी नाहीत आणि जागलीवर जायला दुसरं कोणी बी नाही, वावरात पीक बी आलंया. त्यावर ज्योती काकू म्हणाल्या, अरे ते येणारच होते, पण अचानक त्यांची तब्येत बिघडली. आता वावरातल्या गारवाऱ्यात गेले तर अजूनच वाढायचं, म्हणून त्यासनी म्हटलं घरीच राहावा. एवढं बोलून त्या घराकडे निघून गेल्या. पण आता मात्र मला भारी टेन्शनच आलं होतं, कारण जागलीवर तर जावंच लागणार होतं. कारण शेतातली रानडुकरं आणि काही जनावरं शेतात येऊन पिकाचे नुकसान करत असत. आता नेमकं काय करावं मला काहीही सुचत नव्हतं. त्या काळी फोनही नसायचे, म्हणून आईबाबांना निरोप द्यावा तरी कसा.
असा विचार करतच मी दरवाजा लावला आणि पुन्हा ताटावर येऊन बसलो. पटापटा जेवण केलं आणि थोडा वेळ विचार करून ठरवलं की आता माधू तर जाऊ शकत नाही, म्हणून हिंमत करून मलाच जावं लागेल. मीही तसा नेमकाच वयात आलो होतो, अर्थातच 16-17 वर्षाचा असेन. तशी मला अंधाराची भीती वाटत नसे, पण मी याआधी कधीच एकटा जागलीवर गेलो नव्हतो, त्यामुळे मी जरा मनातल्या मनात भ्यायलो होतो. पण दुसरा पर्यायही नसल्याने मला हे धाडस करावंच लागणार होतं. आता जवळपास रात्रीचे 7:30 वाजले होते. आता तर भलताच उशीर झालाय, नक्कीच आईबाबा थांबले असतील. आईबाबा तर काही येणार नाहीत. आता दुसरा पर्याय नसल्याने मला कोणत्याही परिस्थितीत जावंच लागणार होतं. मनाचा हिया करून मी रात्रीच्या 7:30 वाजता निघालो. संध्याकाळच्या वेळेला रानातून वारं वाहू लागलं. मी दिवा, चहा आणि काहीतरी खायला घेऊन घराबाहेर पडलो. रस्त्याच्या कडेला असलेल्या कच्च्या वाटेने मी शेताच्या दिशेने निघालो होतो. आभाळ काळसर झालं होतं आणि पावसाच्या ढगांनी गावाच्या टोकाला गर्दी केली होती. वाटेवर वाऱ्याची झुळूक अंगावर पडली की अंगावर सरसरून शहारे येत. आमचं शेत तसं गावापासून फारसं लांब नव्हतं, सुमारे 2-3 किलोमीटर असावं. वाटेत डावीकडे सुकलेल्या ऊसाच्या ओळी, उजवीकडे तांदळाचं रुजलेलं पीक आणि मध्ये मध्ये एखादी वांगी, मिरचीचं पीक दिसत होतं. पक्ष्यांचे आवाज कमी होत गेले आणि आता फक्त वाऱ्याने पानं सळसळू लागली. थोड्याच वेळात मी शेतात जाऊन पोहोचलो. शेतात पोहोचल्यावर नेहमीसारखं सगळं काही सामान्य दिसलं. रानाच्या टोकाला आमची विहीर होती, जुनी, गोल, जुन्या काळ्या दगडांनी बांधलेली. तिच्या कडेला नेहमीच पाणी भरायला वापरायचा जुजबी दोर, एक बादली आणि तिथंच काही विटा रचलेल्या. त्या विहिरीबद्दल गावात बरेच किस्से फिरतात. कोणी म्हणतं रात्री त्यात कुणाचा तरी आवाज घुमतो, तर कोणी म्हणतं एक बाई तिथं बसलेली दिसते. पण मी मात्र असल्या गोष्टींवर फारसा विश्वास ठेवला नव्हता. मी विहिरीजवळ गेलो, दिव्याचा प्रकाश तिकडे टाकला. पाणी काळसर चमकत होतं. खाली एकदम गडद अंधार. मी आजूबाजूला नजर फिरवली. कुठेही काहीच हालचाल नाही. सर्वत्र नीरव शांतता पसरली होती. मी हळूवार थोडा पुढे गेलो. समोरच आमचा गोठा होता. त्यामध्ये आमचे 2 बैल आणि त्यांच्या बाजूलाच एक खाट म्हणजेच बास टाकलेली होती. मी थोडेफार लाकडं जमा करून एक शेकोटी पेटवली. धुराने वातावरणात ओलसर वास पसरला.
मी हात पसरून ऊब घेत बसलो. वेळ हळूहळू आता पुढे सरकू लागली. रात्रीचे सुमारे आता 10 वाजले असावेत. आभाळात काळे ढग दाटून आले. पावसाच्या आधीचं ते गार वारं अंगावर झोंबत होतं. धुरकट वासात काहीतरी विचित्र गंध मिसळलेला जाणवत होता. ओल्या मातीतला नाही तर काहीसा कुजट. मी डोळे चोळले आणि दिव्याचा प्रकाश विहिरीच्या दिशेने टाकला आणि तेव्हा जणू माझं हृदय अक्षरशः थांबलं. विहिरीच्या अगदी कडेला कुणीतरी बसलेलं होतं. मला पहिल्यांदा वाटलं कदाचित एखादा गावातलाच माणूस असेल किंवा गोराखी वगैरे असेल, पण नंतर माझ्या लक्षात आलं ती आकृती खूपच शांत बसली होती. तिच्या अंगावरचा पांढरा कपडा हलक्या वाऱ्याने हळूवार हलत होता आणि तिचा चेहरा मात्र अजिबात दिसत नव्हता. ती स्त्री तोंडावर पदर घेऊन बसली होती. मी मनातल्या मनातच म्हणालो, आयला कोण आहे बाई आणि एवढ्या रात्रीची इथं काय करतीया, ते आमच्या वावरात. मी कशीबशी हिंमत एकवटून एक मोठ्याने आवाज दिला, ओ बाई, अहो कोण आहात तुम्ही आणि एवढ्या रात्रीचं इथं काय करताय? समोरून काहीही उत्तर नाही, फक्त वाऱ्याने पानं सळसळली. मी थोडा वेळ थांबलो आणि पुन्हा विचारलं, अहो तोंड नाही का? सांगा की कोण आहात तुम्ही, गावातल्या आहात की बाहेरच्या? ती आकृती अजूनही हलली नाही, फक्त तिचा पदर हळूच हलला, जणू श्वास घेतल्यासारखा. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. आयला, एवढ्या रात्रीचं विहिरीजवळ कोणी कशाला बसल, विशेषतः स्त्री, आणि ती पण पूर्ण शांत. हे भूतभीत तर नसल. मी हळूहळू उठलो, दिवा हातात घेत विहिरीच्या दिशेने पावलं टाकली. नुकतंच वावरात पाणी दिल्याने माती ओलीच होती. चपला थोड्या चिखलात माखल्या आणि प्रत्येक पावलागणिक मनात भीती वाढतच गेली. अहो अहो तुम्ही कोण आहात? मी पुन्हा विचारलं, पण आताही समोरून काहीही उत्तर आलं नाही. ती स्त्री अजूनही तशीच बसलेली होती. तिच्या हातात काहीतरी काळसर दिसत होतं, जणू एखादा ओला कपडा असावा. ती तो कपडा पाण्यात बुडवून पुन्हा वर काढत होती, पण ती जरा मात्र आवाज करत नव्हती. आता मात्र माझी चांगलीच पाचावर धारण बसली होती. मला नेमकं कळत नव्हतं की आता करावं तरी काय. तरीही मी हिंमत एकवटून तिच्या आणखीनच जवळ गेलो. आता फक्त 3-4 पावलं अंतर होतं.
आजूबाजूची हवा अचानक थंड झाली आणि तेवढ्यात कानाशी एक कुजबूज ऐकू आली. अस्पष्ट पण विचित्र आवाज. मी दिवा उचलून थोडा वर केला. त्या क्षणी ती स्त्री हळूच डोकं वर उचलत होती. तिचे डोळे एकदम काळसर, खोल आणि निर्विकार. चेहऱ्यावर भाव नव्हता, पण त्या नजरेत मात्र नक्कीच काहीतरी विलक्षण थंडपणा. तिच्या ओठांवर हलका रक्ताळलेला ठिपका. माझं हृदय तर जोरजोरात धडधडू लागलं. ताई, तुम्ही कोण आहात? आवाज माझ्या तोंडातून कसाबसा बाहेर पडला. ती काही क्षण तशीच मला पाहत राहिली आणि नंतर तिचा पदर हळूच बाजूला सरकला. त्या क्षणी मला जाणवलं, तिचा चेहरा माणसासारखा नव्हता. तिच्या गालावर निळसर रंग, ओठ काळेभोर आणि मानेच्या भोवती काहीतरी दोरासारखं जखडलेलं होतं. मी घाबरूनच मागे सरकलो आणि तेवढ्यात माझा पाय घसरला आणि मी धापकन चिखलात पडलो. दिवा हातातून सुटला आणि प्रकाश एकदम बंद झाला. सर्वत्र आता मिट्ट काळोख पसरला होता. वातावरणात फक्त हलका पाण्याचा आवाज. मी थरथरतच उठलो. थरथरत्या हातांनी दिवा पेटवला. विहिरीजवळ पाहिलं तर ती स्त्री गायब झाली होती. जिथं ती बसली होती तिथं फक्त पाण्याचे ओले ठिपके आणि विहिरीच्या कडेला कोणाचा तरी पदराचा कोपरा अडकलेला होता. एकदम काळसर, ओलसर आणि कुजलेल्या वासाने भरलेला. मी हात लावायचा प्रयत्न केला, पण लगेचच पाठीवर गार झोत गेला. कोणीतरी अगदी माझ्या जवळच उभा आहे असं मला वाटून गेलं. मी हळूवार मागे वळालो. मागे कोणीही नव्हतं, फक्त सर्वत्र अंधार दाटला होता. दिव्याचा प्रकाश विहिरीच्या कडेला फिरवला, पण ती जागा एकदम रिकामी होती. काही क्षणांपूर्वी जी बाई तिथं बसली होती तिचा किंचितही मागमूस नव्हता. मी एक दीर्घ श्वास घेतला, पण तोही अधुराच राहिला. छातीचं धडधडणं इतकं वाढलं की स्वतःचाच आवाज माझ्या कानात घुमत होता. कदाचित मला भास झाला असेल, मी स्वतःला समजवलं. पण त्या ओल्या पदराचा कुजट वास अजूनही हवेत दरवळू लागला आणि त्यामुळेच माझ्या मनातल्या शंकेचा पगडा आणखीनच घट्ट झाला. मी भीतीने आजूबाजूला पाहिलं, पण आजूबाजूला कुणी बी नव्हतं. त्यामुळे मी पुन्हा गोठ्याकडे वळालो. आमचा गोठा म्हणजे एक छोटीशी झोपडीच म्हणा. पाय चिखलात रुतत होते. हातात दिवा आणि मनात धडधड घेऊन मी पुन्हा गोठ्यात शिरलो. लाकडाच्या पेटत्या शेकोटीवर अजूनही थोडी ऊब शिल्लक होती. मी हळूच दरवाजा लावला आणि एका कोपऱ्यात जाऊन बसलो.
बाहेर वाऱ्याचा आवाज वाढतच होता. शेतातलं ऊसाचं पीक वाऱ्याने हलत होतं आणि त्या हालचालीतून काहीतरी पुटपुटल्यासारखे आवाज येत होते. त्या रात्रीचा आभाळ अगदीच काळं, ढगांनी झाकलेलं. आकाशात एकही तारा नव्हता. मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने मला गुरांचे आवाज ऐकू आले. जवळच्याच गोठ्यातल्या बैलांच्या गळ्यातल्या घंट्या टणटण आवाज करत होत्या. साधारण नेहमीसारखाच आवाज, पण त्या रात्री त्या घंट्यांमध्येही काहीतरी अनोळखच मला जाणवत होतं. जणू काही त्या प्राण्यांनाही काहीतरी दिसतंय, काहीतरी विचित्र. मी जरा थरथरतच देवाचं नाव घेत तसाच बसलो. बाहेर जायची तर हिंमत होत नव्हती, पण कान मात्र बाहेरच्याच दिशेने लागलेले होते. घंट्यांचा आवाज थोडा वेळ चालू राहिला आणि मग अचानक थांबला. त्या शांततेने माझ्या अंगावर पुन्हा काटा आणला. माझा हात आपोआपच दरवाजाच्या आडोशावर गेला. मी आतून तो अजूनच घट्ट बंद केला आणि तेव्हाच दुरून पायाखाली माती दाबल्यासारखा एक आवाज माझ्या कानी पडला. मी कान टवकारले. पुन्हा तोच आवाज, आता थोडा जवळून, जणू कोणी मंद पावलाने माझ्या झोपडीकडे येत आहे. माझे हात पुन्हा थरथरू लागले. दिव्याचा प्रकाश दरवाजाकडे टाकला. तो आवाज अगदी दाराबाहेर येऊन थांबला. माझं हृदय आता जोरजोरात ठोके मारू लागलं. मी श्वास रोखून थांबलो. बाहेर काही सेकंद शांतता पसरली आणि मग कोणीतरी दरवाजावर थापा मारू लागलं. ठक ठक ठक. तो आवाज सलग 3 वेळा आला आणि मग बंद झाला. कोण आहे रे? माझा आवाज गुदमरला, पण समोरून काहीही उत्तर आलं नाही. फक्त थोडं सळसळणं, जणू कपडा जमिनीवर ओढल्यासारखा आवाज. मी पुन्हा देवाचं नाव घेतलं. जय श्रीराम, देवा मला वाचव बाबा या संकटातून. आणि त्या क्षणी तो आवाज संपूर्ण थांबला. अंगातली हवा जड झाली. मी दरवाजाच्या फटीतून बाहेर पाहायचा प्रयत्न केला. दाराच्या पलीकडे काहीही दिसेना, फक्त सर्वत्र काळोख. पण आवाज मात्र पुन्हा येऊ लागला. पावलांची चाल अजूनही आहेच. ती झोपडीभोवतीच फिरते आहे असं मला स्पष्ट जाणवू लागलं. माझ्या श्वासाचा आवाज आता मलाच मोठा वाटू लागला. मी दिव्याचा प्रकाश विझवला आणि सावल्यांमध्ये बसून तो आवाज ऐकू लागलो. थोड्या वेळानं चालण्याचा आवाज मंदावला आणि मग सर्वत्र पुन्हा शांतता पसरली. ना रातकिड्यांचा आवाज, ना दुसरा कसला. मला वाटलं आता मी सुटलो का काय, पण तेवढ्यात अचानक बाहेरून एक हलका पण हृदय पिळवटून टाकणारा रडण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज इतका वेदनादायक होता की माझं संपूर्ण अंग शहारलं.
माझ्या कपाळावर घामाच्या धारा लागल्या. तो आवाज कुण्या स्त्रीचा होता आणि तो हळूहळू वाढतच चालला होता. कधी जवळ यायचा तर कधी दूर, पण त्या आक्रोशात असं काही होतं की जणू कोणीतरी मदतीसाठी ओरडतंय, पण शब्द नाहीत, फक्त रडण्याचा आवाज. मी कानावर हात ठेवले, डोळे मिटले आणि देवाचा धावा करू लागलो. आवाज हळूहळू वाढतच गेला. आता तो अगदी माझ्या झोपडीच्या बाहेरूनच येत होता. आता मात्र माझं संपूर्ण अंग घामाने ओलचिंब झालं होतं. आयला, ही तीच बाई आहे वाटतं, त्या विहिरीजवळची. म्हणजे तो माझा भास नव्हता. भीतीने मी दरवाजाला घट्ट टेकलो. मनातलं धैर्य संपत चाललं होतं. देवाचं नाव माझ्या तोंडून चालूच होतं. त्या क्षणी रडण्याचा आवाज अचानक थांबला. सगळं काही पुन्हा शांत झालं. फक्त वाऱ्याने झोपडीचं टीनचं छप्पर हलकसं कडाडलं. त्या आवाजाने मी उडी मारून जरा मागे सरकलो. आता आजूबाजूला एवढी शांतता होती की माझ्या हृदयाची धडधड कदाचित ती बाहेरची स्त्रीही ऐकू शकत होती. मी हातातला दिवा पुन्हा पेटवला. झोपडीवर पुन्हा प्रकाश पसरला आणि तेव्हा जे मला दिसलं ते पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. झोपडीच्या एका कोपऱ्यात काहीतरी सावलीसारखं हलल्यासारखं मला जाणवलं. मी घाबरून तिकडे प्रकाश टाकला, पण तिथे काहीही नव्हतं. मी आता प्रचंड घाबरलो होतो. थोडा वेळ रडल्यानंतर मी स्वतःशीच म्हणालो, बस आता पुरे झालं. मी पुन्हा बाजावर जाऊन झोपलो आणि अंगावर चादर ओढली. चादर अंगावर टाकली आणि देवाचं नाव घेत घेत डोळे घट्ट मिटले. पण झोप काही येईना. जरा काही डोळा लागला की डोळ्यांसमोर सतत ती विहिरीजवळची बाई दिसत होती. तिचा तो निळसर चेहरा, काळे ओठ आणि त्या भेदक नजरा. काही केल्या रात्र सरतच नव्हती. कधी एकदाचं उजाडतंय असं मला झालं होतं. थोड्या वेळाने वारा मंदावला. गोठ्याच्या दिशेने पुन्हा घंट्या टणटण वाजू लागल्या. पण आता त्या आवाजात नेहमीची लय नव्हती. काहीतरी विस्कटलेलं, असमतोल. मी डोळे उघडले. डोक्यावरची चादर बाजूला करत झोपडीच्या भिंतींवर बघायचा प्रयत्न केला आणि मला दिव्याच्या उजेडात दिसलं, झोपडीच्या भिंतींवर काही सावल्या हलत होत्या. कधी कधी असं वाटत होतं की त्या सावल्या स्वतःच हालचाल करत आहेत. मी हात जोडून पुन्हा देवाचा धावा करू लागलो. त्या भीतीच्या लाटा अंगावरून जातच होत्या. माझं संपूर्ण अंथरूण घामाने चिंब झालं होतं, पण बाहेर जाण्याची हिंमत अजूनही माझ्यात आली नव्हती.
कधी काळोखात कोणीतरी कुजबुजल्यासारखं वाटायचं, तर कधी श्वास अगदी जवळून गेल्यासारखा. अशा त्या भयभीत रात्री एक मिनिटही शांती मिळाली नाही. बऱ्याच वेळानंतर आता सकाळ झाली. सूर्याचा पहिला किरण झोपडीच्या फटीतून आतमध्ये आला. तेव्हा मात्र माझ्या अंगावर घामाचा थर चढला होता. डोळे सुजलेले, चेहरा एकदम फिकट. मी कसाबसा उठलो आणि झोपडीतून बाहेर आलो. बैलांच्या घंट्या थांबल्या होत्या, म्हणून मी हळूवार गोठ्यात डोकावलं. बैल शांतपणे बसलेले होते. आजूबाजूचं सर्व वातावरण धुक्याने भरलेलं होतं. शेतात एकदम शांतता. मी रात्रीच्या भीतीपोटी बैलांना वैरण घालायचं विसरलो होतो. मी घाईघाईने थोडंफार कुटार बैलांना टाकलं आणि तिरक्या नजरेने विहिरीच्या दिशेने पाहिलं. तिथं माती ओसरलेली होती आणि कडेला अजूनही तोच काळसर पदराचा कोपरा लटकवलेला दिसत होता. मी कसलाही विचार न करता जीवाच्या आकांताने थेट गावाच्या दिशेने पळत सुटलो. थोड्याच वेळात मी घरी पोहोचलो. तेव्हा माझं शरीर तापेने फणफणत होतं. आई बाबा अजून परतले नव्हते. अंगावर ओढणी टाकली आणि पलंगावर आडवा पडलो. डोळे घट्ट मिटले, पण डोक्यात एकच दृश्य सतत घुमत होतं. कालच्या रात्री विहिरीजवळ बसलेली ती स्त्री आणि तिचं थरकाप उडवणारं रडणं. त्यानंतर मात्र मला पुन्हा तसला अनुभव आला नाही, कारण मी पुन्हा जागलीवर गेलोच नाही. आई बाबा आल्यावर माझी अवस्था पाहून प्रचंड घाबरले होते. त्यांना नेमकं कळत नव्हतं की याला काय झालं. मी कसाबसा थरथरत त्यांना घडलेला प्रकार सांगितला. त्यावर ते म्हणाले, अरे पण तुला जायची गरज काय होती? आम्ही तर महादूला सांगून गेलो होतो. त्यांनी महादूला घरी बोलावलं आणि त्याच्यावर प्रचंड ओरडले. मी त्यांना एकदा दोनदा विचारलं की ती बाई नक्की कोण होती आणि ती आपल्या गोठ्यावर का दिसते, पण त्यांनी ती गोष्ट टाळून दिली. अजूनही त्या गोष्टीचा उलगडा केला नाही. पण अजूनही तो प्रसंग आठवला की माझ्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओत एका नवीन कथेसह. धन्यवाद.